नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
टिटवाळ्यातून श्री साईंच्या पालखीचे शिर्डीकडे प्रस्थान. श्री साई मंडळाची गुढीपाडवा ते श्रीराम नवमी निघणारी प्रतिवर्षाप्रमाणे साई पालखी आज मोठ्या जल्लोषात वाजत गाजत शेकडो साई भक्तांच्या भक्तिमय वातावरणात प्रस्थान झाले. सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास कल्याण जिल्हा अध्यक्ष सचिन बासरे यांनी सपत्नीक साईबाबांची पूजा केली. त्यानंतर पारंपरिक वाद्याच्या ठेक्यावर साईबाबा की जयच्या जयघोषात सदरील पालखी मोठ्या उत्साहात निघाली. यावेळी किशोरभाई शुक्ला यांनी दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांचे स्वागत केले. प्रसिद्ध उद्योजक राजाभाऊ पातकर यांनी आपला परिवार दर्शनासाठी आणला होता. तर ज्येष्ठ पत्रकार नाना पिसाट, विलास भोईर, राजू टपाल, संभाजी मोरे यांनीही साईंच्या पालखीचे दर्शन घेतले. टिटवाळा परिसरातील शेकडोच्या संख्येने साई भक्त पालखीमध्ये सामील झाले होते.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त 1000 रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, 9619049444 किंवा 9321491220 या नंबरवर संपर्क साधावा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.